श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला आई वडिलाविषयी काही ओव्या म्हणून दाखवते. आवडते तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. बाप ग माझा चापा, मी तर चाप्या गवरची जाई. बाप ग माझा चापा, मी तर चाप्या गवरची जाई. कळ्या तोडायाला पापी बाई त्याला ग लाज नाही. कळ्या तोडायाला पापी बाई त्याला ग लाज नाही. बाप माझा ग बाई वाघ, मी तर वाघाची ग वाघीण. बाप माझा ग बाई वाघ, मी तर वाघाची ग वाघीण. कुण्या ग बोलण्यान होते अंगाची ग आगीन. कुण्या ग बोलण्यान होते अंगाची ग आगीन. गाणं ग गाणारीन तुला नाही ग बाई गळा. शहरामध्ये ग जाऊईन पाणी नळाचं बाई प्यावा. पाणी नळाचं बाई प्यावा, गळा उक गळून घ्यावा. नळाचं पाणी प्यावा, गळा उक गळून घ्यावा. गाणं ग गाणारानो गाण्याची लावा पैन. गाणं ग गाणारानो बाई गाण्याची लावा पैन. मित्र वाघाची ग वाघ मित्र वाघाची ग बहीण, डाव घेईन ग राहून. मित्र वाघाची ग बहीण, डाव घेईन ग राहून. लिंबाच्या लिंबोळ्या लिंबाखाली ग हातरून. लिंबाच्या लिंबोळ्या लिंबाखाली ग हातरून. भावाला झाल्या लेकी गेला बहिणी विसरून. भावाला झाल्या लेकी गेला बहिणी विसरून. सुखाच्या नारीला ग तिला दुःखाचा ग भोंगारा. दुःख सुखाच्या ग नारीला तिला दुःखाचा ग भोंगारा. भोरा ग भरतार लावे भीतीचा ग अंगारा. भोळा ग भरतार लावी भीतीचा ग अंगारा. भोळ्या ग भरताराची करू नको ग हेळसना. भोळ्या ग भरताराची करू नको ग हेळसना. कपाळाचं ग बाई कुंकू सोनं दिल्यान मिळईना. कपाळाचं ग बाई कुंकू सोनं दिल्यान मिळईना. सोनं दिल्यान मिळईना. श्री स्वामी समर्थ.